ए प्रीतम, ते पुरी तळलेली आहे पहिली.
माझ्या लग्नाला.
<laughs> बोल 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 आता.
पियुषच्या लग्नाला व्याधी पैसे.
याला येड लागले काय? हाय गाईस, कशा तुम्ही? पियुष जोशी एक नवीन एक ब्लॉगमध्ये सगळे मजेत ना. आता चालू आहे क्लासच्या. आता वाजलेत किती, टाईम दाखवतो. 7 वाजल्यात आताशी. म्हणजे आता उद्याचा कावकावचा आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे. आई सगळे आता बघूया काय करतात, तुम्हाला दाखवतो. गाईस, उद्या पितृआमावस्या आणि आई सगळी लाडू लाटायला घेतल्यात.
पुऱ्या लाटायला घेतल्या, लाडू लाटायला घेतल्या. मा पुऱ्या डबल.
अजून कक?
टाकाची भाजी, करांदे.
काळजी तो उद्याच्याला काळजी. अजून कक डेट करंद.
करांदे.
अजून?
गायाच्या.
वालाच्या शेंगा क?
वालाच्या नाही.
शेंगा.
मा.
त्याला घेतल्या दीदी सगळे सगळा इथं.
ये ना.
काही दुसरे लोक करंजे बोलतात त्यांना ना, आम्ही लाडू बोलताव.
आमचा दादा पुरी लाटतं, कमेंट करून नक्की सांगा कोण कोण मदत करता आईला बघा.
आता दीदी सगळी तला घेतलेला इथं, तर तेल टाकता नाही तर आता पुऱ्या.
अरे कापू दे.
धर.
टाईप के रहते बाल.
ए प्रीतम, ते पुरी तळलेली आहे पहिली.
माझ्या लग्नाला.
<laughs> बोल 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 आता.
पियुषच्या लग्नाला व्याधी पैसे.
याला येड लागले काय झालेले आहेत. या पुऱ्या बी झाल्या चार पाच, हे लाडू अख्खं झालं. अजून पुऱ्या करता आई. इथं मस्त चहा ठेवले, भूक लागली आईला. गाईस, पुऱ्या बी आता होत आल्यात जास्ती. बोल आई.
पुऱ्या पण झालेल्या आहेत.
अजून का व्हायचा?
काय आता काय व्हायचा, भाजी कापायची.
भाजी.
हा. पुऱ्या पण.
गायच झालं तिथं पुऱ्या. आणि आमची कालू काल्या इकडे बघ, बोल काल्या बोल.
थोडा बोलताना घेताना तू टाक ना, कालू चाललोय कॉमेडी वर.
काल्या इकडे बघ. गाईज इथे सगळ्या पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या.
The next day. The next.
Guys आत्ता सुटल्या, कपडा इकडे घातल्या आहेत. आता चाललोय दारू आणायला 5ची, जास्ती नाही. असं दारू सोडायला लागतं आपल्या इथं, कावकाव करणार आहे म्हणजे दारू सोडायला लागतंच. तर आता जाऊया दारू आणायला आपण. चला गाईज आता दारू घेतलेली आहे, आता घराला जाऊ आपण. बघा असं कोल्यावरचा. चला गाईज घरारांग पोचलेलो आहे आपण, आतमध्ये जाऊ. यो आमचा टॉमी बघा लगेच उठला. तर आईला आपण दारू देऊया. जर 5ची झाली कळायला काय बोलत
काही बोतली आता ही आवडी दिली ही कोण पी
का तू ही मम्मी प्याव का आता?
लवकर जा दारू पिता ही तुला सांगता बरा बसो इथे ना जावं लागेल.
आता मोठ्या मम्मीनेच म्हणजे सगळा वाढायला घेतले इथं. तुम्ही बघू शकता काय काय भात, कोलबी, कालजी, शिंगाण, अजून लय काही बी आहे, तुम्हाला दाखवतो पुढे बघा आता. यो इथं शिंगा, इथं पातोऱ्यान, कोलबी, करंजी, कुड्डई, खीर लय काय बी आहे. अजून डेटाची भाजी आहे.
मला बरोबर
चला गाईज आता वरती चाललं इथं. कधी येतं या दारू का? चल वरती.
नीट जा.
हो हो हा हॅलो हॅलो. इथं पप्पा आता चालले काम वर्षाना इथं. यो भात, भातचा घर, यो भात जर्मा दे मी धरता आता. आलू पत्रा फुटाची पत्रा गेल्या ना दिसते. हो थांब प्रीत्या. हा धर.
का दारू कधी?
देसी अल्कोहोल.
देसी अल्कोहोल आहे का?
पाणी दे.
हा?
पाणी.
जा, पाणी नाही आणला. वा प्रीतम.
माझं चार्जर.
जा फटाफट जेवण पाणी. काव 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 काव.
काव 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 काव.
काव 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 काव. काव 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 काव. खाली यायचं आता. चला गाईज, तुम्हाला आता खाली गेल्यावर भेटतो, तिथून आपण व्हिडिओ करू आता. चल कर लाईट, दरवाजा बंद कर. चल मग, चल खाली जायचं, चल आपल्याला. चल तिकडे चल. इथं कणा काढली, तुम्हाला दाखवतो, थांबा. तर इथं समोर जाऊ आपण, तुम्हाला दाखवतो. नाही माहीत. बघ, कावले आहेत. काव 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 काव. चला गाईज, आपला काव काव तर झालेला आहे. आता आपण जा. ये का मला बघू चिकन यो ना आता कोलबी आहे. कोलबी कुठं? दे टाक.
एकच पीस टाकू?
ना ग्रेव्ही टाक थोडी.
डेट टाकू?
टाक टाक, डेट बीट.
तुला राहून दे मावशी.
बस झाला, बस झाला. चला गाईज, आता जेवायला बसले आहो. तुम्हाला दाखवतो काय काय. कोलबी आहे, यो मटणाचा रस्सा ना भात, न यो आपला चिकन, यो कांदा ना या पुऱ्या. या तुम्हाला जेवल्याच्या नंतर भेटतो. चला गाईज, आता आपण तिकडं मित्राच्या इथं चालले आहे. काव काव तर सगळं झालेलं आहे. आता तिकडं तुम्हाला दाखवतो कसा व्हिडिओ बनवतो कसा. चला गाईज, पाण्याने तिथं कालोख घातलेला आहे. माहीत नाही व्हिडिओ बनेल का नाही.
चला काय, आम्ही चाललोय आता सायकलीवर. गाडीचा आमचा या झालंय चाक, यो चाक फिर नाही मगून दोघं आम्ही चाललो सायकलीवर. तो पुरं प्रीतम तो तिकडं आता तिकडं गेला होतो म्हणा. चला काय, आता चालू आहे अभिषेक संचेतन, तुम्हाला दाखवतो अभिषेक सवी. तेव्हा याचा ॲक्सिडेंट झालता.
बघा गाईस, लय लागलाय मला.
याला बोललो कमी फास्ट चालवायची, 80च्या स्पीडवर गाडी चालवत अभिषेक आमचा.
गाईस, मी गेलो होतो मलंगगडला, त्या
बोल.
खड्ड्यात पडलो.
<laughs> खड्ड्या पडले गाईस यो. आता व्हिडिओ करायचा आम्हाला.
गाईस, आता चाललंय व्हिडिओ काढायला.
बोल. गाय चाललो आता व्हिडिओ बनवायला, इथे व्हिडिओ बनवणार आहे.
हाय गाईस, कसं आहेस तुम्ही लोक?
यो अभिषेक बघा यो.
लाइक फॉलो सब्सक्राइब करो भाई हमारे दोस्त को यूट्यूब पे गधे और इंस्टा पे भी, जहाँ पे जाइए उसको लाइक और फॉलो सब्सक्राइब कीजिए।
अरे फॉलो नाही, सबस्क्राईब. हा बोल.
हमें जितना हो सके उतना सपोर्ट करें प्लीज़,
ओके ओके.
भाई लोग सपोर्ट कीजिए अपना भाई समझ के.
अपना भाई समझ के।
आता इथे व्हिडिओ करणार आहे आम्ही सगळी, तुम्हाला दाखवतो.
छोटे हैं यार।
Piyush Agri.
ये हिंदी गाणे आता बनवणार आहे अभिषेक.
घर में मोबाइल कैसे देखते रे?
इथं पोरा बघू शकता सगळी व्हिडिओ करायला आलेत.
मैं राजा रानी हो अपनी।
हा हा बघ बघ बघ. <laughs> काय आता फॅन फॉलोइंग तुम्ही इथं व्हिडिओ करता अभिषेकचा हिंदी व इथं आपली बघा बघा हे अभिषेकला दिमाग बघा, स्पीकर लावले लय लावता नाही स्पीकर लावले.
चलो
ए पियू,
चला त्यावेळी हिंदी. चला गाईज आता व्हिडिओ झालेला आहे, सगळे आम्ही चाललोय. इथं फॅन फॉलोइंग बघू शकता लय वाढलेले आपली.
ये सारे फैन हैं, हम लोग ऐसी हैं,
ये फॅन बोल.
सब्सक्राइब करो गाइस.
हम लोग ऐसी हैं।
Piyush Agri 45.
AC आहे. चला आता आता वरती चाललेलं आहे आम्ही. हे बघ, हे बघ कसं करत.
हाँ ये ऐसे ऐसे कर रहा है।
आज रविवार आहे, शुक्रवार नाही, चाललो वरती आता.
Sunday Sunday.
चला आता वरती चाललेलो आहे आम्ही.
Piyush Agri 45.
बोल बोल.
Piyush Agri 45 like subscribe करा.
Fan flower,
यो आमचा कॅमेरामॅन व्हिडिओ ब्लॉगर, यो एक ब्लॉगर आहे. आता आम्ही वरती पोचलेलो आहे सगळी. यो बघा, यो भोजपुरी ब्लॉगर आहे.
I am Bhojpuri blogger
पीयूष ब्लॉगर गाइस, आयडीला सबस्क्राईब करा गाइस.
guys.
गाईज आयडीला सबस्क्राईब करा.
ये करके दिखाओ।
चला गाईज तिकडून निघल्यावर बघू शकतो मी किती भिजल्या मी. तुम्हाला इथं पाणी, चप, इथं पाणी तुम्हाला दाखवतो किती पाणी जोरानं आले आहे. पॅन्टची हालत बघू शकता तुम्ही काय नाही तर पाठी कपडा बी पुरा माखले. यो बा, यो बी भिजले, मी बी भिजला. अक्का तुम्हाला आता घरा गेल्यावर मिळतो. तिथं मोबाईल काढायचा रिक्सी आहे बघून. गाईज घरा पोचलेला आहे दोघा, बघू शकता अक्का भिजल्या, यो बी भिजले. सायकल यो गेलतो, कपड्याची पुरी वाट लागली. यो इथं माखले अक्का. तुम्हाला पाठचं दाखर. ए प्रीतम पाठचं दाखर, ए पाठचं दाखर. गाईज बघू शकता इतका माखले आम्ही.
अक्का भिजल्यावर. आता यो ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा पियुष जोशी चॅनलला, प्लीज सपोर्ट करा. लय लोक बोलतात तू 7 मिनिटाचा 8 मिनिटाचा बनवतो, मगून मी जरा व्हिडिओ काढायला चाललेलं, मगून त्यानं अजून टाकला. मला कंटिन्यू व्हिडिओ बनवायला मिळत नाही, म्हणजे माझी शाळा आहे 10वीची. तुम्ही व्हिडिओमध्ये बघला असेल, सकाळी 7ला जातो मी, येतो लगे 1:30ला, 1:30ला येतो तर 3:30ची क्लास, लगे 7:30ला 8ला येतो घरात. हो, मला कंटिन्यू व्हिडिओ बनवायला जमत नाही. प्लीज आता गाईज भेटूया अशाच एक नवीन एक ब्लॉगमध्ये. आता तुम्हाला डायरेक्ट माझा दांडियांचाच ब्लॉग मिळेल. मी तिकडे व्हिडिओ काढले, तुम्ही बघा. आज 6ला नाही तर 9ला व्हिडिओ पडेल, जाऊन लाईक करा त्याला.